राष्ट्रवादी फुटली, अजित पवार बाहेर गेले, सत्तेमध्ये सहभागी झाले. अंदाज होता, कारण परवा म्हणजे हसन मुश्रीफांची मुलाखत घेतली, त्यातही ते म्हटले की पवारांना माहिती होतं, सुळेंना माहिती होतं, बऱ्याच जणांना पक्षामध्ये माहिती होतं. कारण आपल्या पक्षामध्ये आपण काम करत असताना आपल्याला माहिती असतं की काहीतरी घडतंय, तसा अंदाज होता?
नाही, आग्रह होता काही लोकांचा आणि शरद पवार साहेब त्याला मान्यता देत नव्हते.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी नेहमीच हा स्टँड घेतला की मला त्या बाजूला येता येणार नाही. आणि मग शेवटी शरद पवार साहेब ऐकतच नाहीत म्हटल्यावर काही लोकांनी एकत्रित येऊन अचानक निर्णय घेतला. हा निर्णय अचानक होतोय याची जाणीव मला माहीत नाही, पण बहुतेक नसावी शरद पवार साहेबांना.
तुम्हाला होती?
मलाही नव्हती.
आणि मग आता अजित दादा गेले ठीक आहे, पण तटकरेंसारखे किंवा प्रफुल्ल पटेलांसारखे, वळसे पाटलांसारखे जुने लोक आहेत हे, म्हणजे जवळचे, पहिल्या फळीतले, तुमच्या सोबत बसणारे, वाटलं होतं ही लोक जातील?
असंच एकदा दोन हजार एकोणीस साली बंड झालं होतं, त्यावेळी कोणी हललेलं नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म.
पण यावेळी सर्वांना एकत्रित बोलवण्यात आलं, तोपर्यंत कुणालाच माहीत नव्हतं की कशासाठी बोलवलेलं आहे. आणि त्यानंतर सगळ्यांना एकत्रित करून सगळ्यांच्या सह्या कागदपत्रांवर घेऊन त्या सगळ्यांचं एकत्रित निर्णय घेण्यात आला. मला माहीत नाही, पण बहुतेक हे सगळे प्रमुख लोकांना तिथं बोलवण्यात आलेलं आणि कदाचित काही लोकांची यापूर्वी मूक संमती किंवा संमती घेण्यात आली असेल.
पण परत मी प्रदेशाध्यक्ष पदाकडे थोडंसं जाते, विषयांतर होत आहे थोडंसं तरी, की शशिकांत शिंदेची निवड का, म्हणजे तुम्ही रिकमेंड केलं होतं की पवार साहेबांकडनं आलं काय, त्यांच्या त्यांची निवड करण्यामागे काय कारण आहे?
नाही, शशिकांत शिंदे हे कार्यकर्ते आहेत, अतिशय उत्साही आहेत आणि शरद पवार साहेबांच्या विचाराला धरून त्यांनी आयुष्यभर काम केलेलं आहे. आणि यश अपयश काही असलं, संकटं काही असली तरी त्यांनी पवार साहेबांना कधी सोडलेलं नाही.
हम्म, हम्म. हम्म.
आणि मला वाटतं की ते चांगलं काम करू शकतील आणि महाराष्ट्रात एक चांगलं नेतृत्व देऊ शकतील.
रेकमेंड तुम्ही केलं होतं?
रिकमेंडेशन म्हणण्यापेक्षा सहमती होतीच.
हम्म, हम्म.
आणि मला वाटतं की पवार साहेबांची कल्पना आम्ही सगळ्यांनी त्याला सहमती दर्शवून पवार साहेबांनी ते नाव निर्णयपर्यंत आले पवार साहेब.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.